जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. भंगार विक्री व्यवसायातून कुटुंबाचा उदरनिर्वाह चालविणाऱ्या व्यक्तीचा माणुसकीचा प्रामाणिकपणा, रद्दीत आलेले दहा लक्ष रुपये किमतीचे सोने मूळ मालकाला केले परत. भंगार जमा करताना सापडलेले तब्बल दहा लक्ष रुपये किमतीचे सोने भंगार व्यावसायिकाने मूळ मालकाला परत केल्याची कौतुकास्पद घटना नंदुरबार जिल्ह्यातील शहादा शहरात घडली आहे. भंगारवाला अमीन शेख याच्या प्रामाणिकपणाचे सर्वत्र कौतुक करण्यात येत असून, आजही प्रामाणिकपणा आणि माणसातील माणूस जिवंत असल्याचे चित्र दिसून येत आहे. शहादा शहरातील अमीन शेख आयुब शेख हे गेल्या पंचवीस वर्षापासून हातगाडीवर भंगार विक्रीचा व्यवसाय करतात. गेल्या पंचवीस वर्षापासून ते ठराविक भागातच भंगार गोळा करण्याचे काम करत असतात. त्यांची हलाखीची परिस्थिती आहे. आठ जून रोजी त्यांनी परिसरातील रहिवासी संजय राजपूत यांच्या घरातून भंगार खरेदी केले. त्यानंतर ते जेवण करून गोडाऊनमधून भंगार विक्री करून आले. त्या दरम्यान त्यांची चार वर्षाची मुलगी हातगाडीवर खेळणे शोधत असताना तिला त्या ठिकाणी एका डब्यात सोने दिसले. तिने ते सोने तिची आजी नाजनाबी शेख आयुब हिच्याकडे दिले. आजीने ते पाहिल्यानंतर एका रुमालात बांधून कपाटात ठेवत जावईला पाहण्यासाठी सेंधवा येथे गेल्या. त्यावेळी संजय राजपूत व भूषण राजपूत यांनी अमीन शेख यांच्याशी संपर्क साधला. त्यावेळी अमीन शेख यांनी रोजच्या सवयीप्रमाणे घरी आल्यानंतर मुलं भंगारातून खेळणी पाहतात, त्यामुळे त्यांनी त्यांच्या आईशी संपर्क केला. त्यांच्या आईने सांगितले की सोने आहे ते सुरक्षित ठेवले आहे. त्यानंतर अमीन शेख यांनी राजपूत कुटुंबियांशी संपर्क साधून त्यांना घरी बोलावत तब्बल दहा लक्ष रुपये किमतीचे सोने परत केले. घरची हालाखीची परिस्थिती असतानाही त्यांच्या प्रामाणिकपणाबद्दल सर्वत्र कौतुक करण्यात येत आहे. त्यांच्या प्रामाणिकपणामुळे राजपूत कुटुंबियांनी त्यांना बक्षीस म्हणून मोबाईल घेऊन दिला. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
मेरा नाम शेख आमीन शेख अय्यूब, रहना शहादा, गरीब नवाज कॉलोनी। मैं भंगार लेने जाता हूँ, उनकी कॉलोनी में रोज़ जाता मैं। उनका भंगार में रद्दी, मतलब रद्दी के अंदर उनका जो माल था वो रद्दी में आ गया। या घर को आके मैं लगा के घर को चल गया खाना खाने। और ये बच्चों ने ट्राली टापले उसमें उनको मिली, उन्होंने दादी के पास में ला के दिए। दादी ने खोल के देखी कि भाई इसमें तो सोने की चीज़ है। वो दादी ने उठाई, वो ऐसी बांध के कपाट में रखे और वो सेंधवा गए। फिर वो दादा ढूंढते ढूंढते आए, मैंने वहाँ भंगार की दुकान पे भी लेगा ऐसा ऐसा। फिर मैंने वहाँ से कॉल किया मम्मी को कि ऐसा ऐसा कुछ है। तो मम्मी ने बोला है बेटा है, मैंने कपाट में रखे ले। फिर हमने उनको बोले सर आपकी चीज़ हमारे घर पे है, मिल जाएंगी, तुम शाम को आ जाओ छः बजे लेके जाना। फिर वो आए, फिर मम्मी ने उनको खोल के दिखाए, सब चेक उक करे दुकान पे, भाई तुमने जहाँ से लिए थे वहाँ भी चेक करा दिए, ओरिजिनल है तुम्हारी, साढ़े नौ तोला सोना था, हमने रिटर्न दे के आ गए उनको। और उन्होंने ये मोबाइल गिफ्ट तो दिए हमको।
उनकी तरफ से कोशिश है उनकी, हमने कुछ बोले नहीं, उन्होंने उनका उनका दिलाई. मैं कम से कम पच्चीस बीस बाईस पच्चीस साल हो गए मेरे को. मैं पूरी ऐसा घूमता है, विकास स्कूल, बोरा कॉलोनी, इधर फिर गणेश नगर, नागसिंह नगर, सब इधर पूरा घूमता मैं. सब घूमते घूमते फिर इधर घर को दो बारह एक तीन कोई भी टाइम आ जाता, जैसा जल्दी मिल गया जल्दी आ जाते, नहीं मिला तो नहीं भी आ, खाली भी आ जाते, ऐसा है. हमारा कुटुंब ऐसा तो पूरा सत्रह अठारह लोगों का है. मैं तो हमारा सब भंगार पे उठना बैठना है, सब भंगार के करते हम. हमारे पिताजी बहुत छोटे थे, हम जब से मतलब गुजर गए, इसके लिए हमको करना पड़ा भंगार का धंधा, इसके लिए हम करते भंगार का धंधा. मेरे चार बच्चे हैं, तीन मूलिया एक मूला है.
माझं नाव भूषण संजय राजपूत, मी राहणार शहाद्याचे आहे. दिनांक आठ तारखेला मला आणि माझ्या आईला काही कार्यक्रमानिमित्त नंदुरबारला जायचं होतं. त्यासाठी त्यानिमित्ताने तिने तिचं सोनं बाहेर काढलं, परंतु न नंदुरबारला जाणं काही कारणास्तव ते कॅन्सल झाल्यामुळे तिने काय केलं की त्या कपाटातच ते ठेवलं आणि तिला पण अनावधानाने लक्षात नाही राहिलं. तेवढ्यात आमच्या नेहमी पंधरा वीस वर्षापासून त्याला ज्याला रद्दी देतो तो व्यक्ती आला. त्याला मी आईने मला सांगितलं की रद्दी देऊन टाक, भरपूर झाली आहे. मग मी जसं तसं घेतलं आणि ते पूर्ण रद्दी काढली आणि त्याला देऊन दिली दहा वाजेला, दिनांक आठ तारखेला. आणि दुसऱ्या दिवशी आम्हाला बारा वाजेला नंदुरबारला जाण्यासाठी निघालो, तेव्हा कळालं की आईला की ते पण सोनं त्या रद्दीच्या जेवढंच ते ठेवलेलं होतं ते पण त्याच्यामध्ये माझ्याने न चुकून दिलं गेलं. मग ते अकरा वाजेला, दुसऱ्या दिवशी अकरा वाजेला कळालं आम्हाला नऊ तारखेला. तसंच मी ते भंगारवाल्याशी संपर्क साधला, माझ्याकडे कॉन्टॅक्ट नंबर होता पण त्याला कॉल होऊ शकला नाही, मोबाईल बंद होता. ते तपास करत करत मी त्याच्या घरी पोहोचलो. त्याला घरी पोहोचल्यानंतर सगळी हकीकत त्याला सांगितली की असं असं घटना घडली हो, मदत कर. मग त्याने लगेच मला सांगितलं की मी जो माल आणला होता तो परत त्या होलसेलरकडे तो विकलाय, परंतु आपण तिथे जाऊ, तपास करू, पाहू. तिथं गेल्यानंतर सगळं सी सी टी व्ही कॅमेरानं आम्ही पाहिलं, कुठं तर पाहिलं, पण ते काही सोनं काही आढळलं नाही आम्हाला. मग त्यानेच मला सांगितलं की कधी कधी मी भंगार गोळा करतो आणि घरी जेवणासाठी जातो तेव्हा मुलं त्याच्यामधून काही खेळणे असतात जुनी, ती काढण्याचा प्रयत्न करतात, घरी काढून घेतात, तसं तर नाही काही काढलं भाऊ त्यांनी. मग त्यांनी फोन केला त्याच्या आईला, मग त्याच्या आईने सांगितलं की त्याच्या लहान मुलीने ते काढलं आणि ते माझ्या ताब्यात दिलेलं आहे आणि मी ते जसं तसं ते आपल्या लॉकरमध्ये ठेवलं आहे. परंतु लगेच त्याच्या घरी गेलो, पण त्याची आई त्यांची आई काही कारणानिमित्ताने ते सेंधवाला गेलेले होते. त्यांच्याशी संपर्क साधला, बोललो, तुमचं सोनं सगळं व्यवस्थित आहे म्हणे. मी दुसऱ्या दिवशी नऊ वाजे नऊ तारखेला मी संध्याकाळी सहा वाजेपर्यंत येणार, तेव्हा ते तुमच्या ताब्यात देणार. आणि तसं त्यांनी सांगितल्याप्रमाणे सहा सव्वा सहापर्यंत ते आले आणि ते सोनं सगळं आमची जी जी पण अमानत होती ती सगळी त्यांनी आम्हाला परत केली. त्याच्यानंतर त्यांनी म्हणे सोनाराकडे जाऊन तुम्ही तपासणी करून घ्या, जसं आहे तसंच आहे का. मग आम्ही तपासणी केली, त्याच्यात योग्य जे होतं ते आम्हाला परत मिळालं.
अशी त्यांनी माणुसकी दाखवली आणि अशी घटना जी आहे ती हजारो एक एका जणाजवळ होत असते ना, तसा व्यक्तित्व आम्हाला मिळाला माणुसकी. आणि त्यांनी कुठला जात आणि धर्म पाहिला नाही आणि आम्हाला त्यांची अमानत परत करून दिली. परंतु त्यांच्याकडे मोबाईल होता, तो फार खराब होता, तुटलेला होता. मी त्याला पंधरा हजाराचा मोबाईल या निमित्ताने त्यांना गिफ्ट पण दिला आहे.